अमितजी जनक.
महोदय, दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर माझं मत मांडण्यासाठी अध्यक्ष महोदय मी उभा आहे. या प्रस्तावामध्ये शासन म्हणते की कृषी क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्ता ए आयचा वापर वाढवण्यावर भर शासन देणार आहे. पण अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये अजूनही बहुतांश शेतकऱ्यांचं फार्मर I D निघलेलं नाही आहे. शेतकरी टेक्नोसेवी होत आहे, शेतीमध्ये तंत्रज्ञानाचा आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तो करतोय, पण आज तो प्रवाहाच्या बाहेर पडू नये म्हणून शासनाने एक मोहीम हाती घेऊन फार्मर I डीचं जी मोहीम आहे ते मोठ्या प्रमाणात अधिकाऱ्यांना कामाला लावून शेतकऱ्यांची नोंद त्यामध्ये घ्यावी, कारण की शेतकरी वंचित फार्मर I डीवर जर त्यांची नोंद झाली नाही फार्मर I डीची तर ते वंचित योजनेपासून राहतील.
येणार आहेत का?
अध्यक्ष महोदय, शासन म्हणते की जलयुक्त शिवार योजना, नदीजोड प्रकल्प योजना, विविध योजना सिंचनासाठी आपण करतोय.
सत्तार साहेब बोलवतेत बा.
विदर्भातील जी महत्वाकांक्षी योजना राज्य शासनाची आहे, वैनगंगा, पैनगंगा, नळगंगा नदीजोड प्रकल्प, अध्यक्ष महोदय, आमच्या पश्चिम विदर्भामध्ये अमरावती विभागात यवतमाळ जिल्हा असेल, अमरावती असेल, अकोला असेल, बुलढाणा असेल, हे सगळे जिल्हे या नदीजोड प्रकल्पामध्ये त्यांच्या हिस्स्यानुसार जी आरमध्ये उल्लेख झालेला आहे.
होय साहेब, सत्तार साहेब बोलवते. मधीच कसं लिहावं? मधीच कसं लिहावं? पुढचं नाव घ्या. पुढचं कोणाचं आहे?
त्यांना किती पाणी या प्रकल्पातून मिळणार आहे.
टाइम टाकला
पण अध्यक्ष महोदय, पहिल्या जी आरमध्ये आमच्या वाशिम जिल्ह्याचा उल्लेख कुठेच नव्हता. सगळ्यांची मागणी झाल्यानंतर वाशिम जिल्ह्याचा उल्लेख त्या प्रकल्पामध्ये झाला, सुधारणा त्यामध्ये झाली, पण अजूनही आमच्या वाट्याला किती पाणी येणार याची कुठेच तरतूद नाहीये. त्याचा आराखडा तयार झाला असेल अध्यक्ष महोदय, त्याची माहिती आम्हाला सुद्धा आणि आमच्या वाशिम जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना झाली पाहिजे की आमच्या वाशिम जिल्ह्यात नदीजोड प्रकल्पाचं किती पाणी आमच्या सहा तालुक्यांना मिळणार, कारण की मूळ जी आरमध्ये पंधरा तालुके त्यामध्ये समावेश झालेला आहे आणि नवीन जर त्यामध्ये काही सुधारणा झाली असेल तर ती सगळ्यांना माहीत झाली पाहिजे.
तर ते चार्ट द्यावं लागेल, पुढं वाचावं लागेल.
अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये पुढे चालून असं म्हणण्यात आलेले आहे की एक रुपयामध्ये जी पीक विमा योजना शेतकऱ्यांची होती त्यामध्ये सुधारणा करण्यात येत आहे, पण अध्यक्ष महोदय, आजच्या घडीला ती योजना बंद आहे आणि शेतकरी स्वतः आपल्या पिकाचा पीक विमा काढत आहे. यामध्ये शासनाने नवीन जी पीक विमा योजना लागू केलेली आहे त्यामध्ये ट्रिगर्स आणि फॅक्टर्स यामध्ये बदल केलेला आहे. त्यामुळे एक रुपये पीक विमा योजनेचं गाजर का बरं या प्रस्तावामध्ये पुन्हा शेतकऱ्यांना दाखवण्यात येतंय हे सुद्धा वास्तुस्थितीवर प्रकाश या उत्तरामध्ये टाकला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पांदन रस्त्यांचा अतिशय जिव्हाळ्याचा शेतकऱ्यांचा विषय या प्रस्तावामध्ये आलेला आहे. आज ग्रामीण भागामध्ये जे जेवढे प्रतिनिधी माझ्या आधी बोलले त्यांनी सुद्धा पांदन रस्त्याच्या मुख्य विषयावर प्रकाश टाकलेला आहे. आज मातोश्री पांदन रस्ता योजना जी मागे सुरू झाली होती आज कुठेच तिचं काम चालू नाहीये. एक पत्र रोजगार हमी विभागाने मधात काढून जे मातोश्री पांदन रस्त्यामध्ये पांदन शेतरस्ते घेतले घेण्यात आले होते ते थांबवण्यात आलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्यामुळे ह्या योजनेमध्ये सुधारणा करून शेतकऱ्यांसाठी सुटसुटीत आणि लवकर लागू होणारी, ज्यामध्ये शेतकऱ्यांना मुरुम असेल, खडी असेल वापरण्यासाठी कुठेही काही शासनाचं त्यामध्ये पैसे लागणार नाहीत. आज मोठ्या प्रमाणात शेतकरी ग्रामीण भागामध्ये वर्गणी करून शेतकरी स्वतः पैसे जमा करून या शेतरस्त्यांचे कामे हातात घेत आहेत, त्यामुळे त्यांना लागणारे जे खर्च आहे तो कमी झाला पाहिजे. अध्यक्ष महोदय, आपल्या या प्रस्तावामध्ये उत्तराची अपेक्षा आम्ही करतो. अध्यक्ष महोदय, आज आपण बघतोय की शासनाचं जे धोरण आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एम I D C असली पाहिजे. आज आमच्या वाशिम जिल्ह्यामध्ये रिसोड तालुका असेल किंवा अन्य तालुका असतील त्यामध्ये अजूनही एम I D सीची जी यंत्रणा आहे ती अजून सुरू झालेली नाही. आमच्या रिसोड तालुक्यात तर उद्योगमंत्र्यांनी आपल्या सभागृहात आश्वासन दिलं होतं की आम्ही एम I D C सुरू करू, पण ते अजूनही एम I D C सुरू झाली नाही आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, रिसोड तालुक्याला एम I D सीच्या माध्यमातून न्याय मिळाला पाहिजे अशी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, सौर ऊर्जेचा सुद्धा विषय या प्रस्तावामध्ये आहे.
पुढचं नाव कोणाचं?
शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात मागेल त्या सौर ऊर्जेचा जे योजना आहे त्यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे.
पुढचं कोणाचं आहे?
अजूनही मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना सौर ऊर्जेचे जे पंप आहेत ते उपलब्ध झालेले नाही आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ज्यांनी विजेचे कोटेशन भरलेलं आहे त्यांना नाहकच आपण आग्रह करतोय एम एस सी बीच्या वतीने की तुम्ही आता तुमचं विजेचं कनेक्शनऐवजी कोटेशनचे पैसे वापस घ्यावे आणि सौर पंपाच्या योजनेत तुम्ही सहभागी व्हावं. अध्यक्ष महोदय, लांब लांब खूप लांबून त्यांनी धरणावरून पाईपलाईन केलेल्या आहेत. अशा शेतकऱ्यांनी किलोमीटर वाईज पाईपलाईन केलेल्या आहेत, तिथे सौर पंप हे हवी होत नाहीत, ते लागू होत नाहीत, त्यामुळे त्यांना विजेचं कनेक्शन मिळावं अशी मागणी मी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय <clears throat> सदस्य राजेशजी विटेकर.